नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या Manisha's recipes YouTube चॅनलवर. तर आज मी मटर शेंगा आणलेल्या आहेत आणि इथे जवळजवळ 2 किलो मटर शेंगा आणलेत. आता मार्केटमध्ये भरपूर मटर शेंगा येतात आणि स्वस्तही आहेत, तर मग अशा वेळेला आपण जास्तच्या मटर शेंगा आणून ठेवतो, पण त्या स्टोअर कशा करायच्या, ते जास्त दिवस, जास्त म्हणजे वर्षभर किंवा 6 महिने तरी ॲटलिस्ट त्या राहिले पाहिजेत. तर तेच आज मी दाखवणार आहे. तर इथे मी हे मटर निवडून स्वच्छ धुवून घेतलेत, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त. आणि याच्यामध्ये जर एखादा किडका वगैरे खराब झालेला मटर असेल तर वटाणा, तर तो काढून टाकून द्यायचा, म्हणजे मटर आपले खराब होणार नाही. इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि ते 2 टेबलस्पून साखर टाकून घेणार आणि 1 टेबलस्पून मीठ टाकून घेणार आणि ह्या पाण्याला थोडंसं आपण गरम करून घेणार आहोत. आता मटरची सीझन पण आहे आणि मटर स्वस्त पण भेटतात, तर जास्तच्या आणून आपण वर्षभरासाठी पण स्टोअर करून ठेवू शकतो. तर पाणी आपण थोडंसं गरम करून घेऊया आता इथे. तर इथे आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, साखर मीठ. पाण्याला असं उकाळ वगैरे येऊन द्यायचं नाहीये. तर इथे साखर आणि मीठ विरघळलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये हे मटरचे दाणे टाकून घेऊया आणि मटर टाकले की तुम्ही पाहू शकता ते डायरेक्ट खाली बुडाला जातात आणि काही वर आहेत. थोड्या वेळाने ते सगळे खाली बसणार आणि गरम झाल्यानंतर वर येणार. ते ना थोडेसे आपण गरम पाण्यात 5 मिनिटं ठेवूया. या पद्धतीने जर तुम्ही मटर स्टोअर केले तर अजिबात खराब होणार नाहीये. हे कोवळे कोवळे दाणे असतात ते पण काढून टाकायचे. थोडंसं आपण त्यांना गरम करू. आता तिथे पाणी गरम झालंय, सगळे जेवढे मटर आपले असे वर आलेले आहेत ते आपण काढून, आणि इथे मी एकदम चिल पाणी घेतलेलं आहे थंड. हे पाहू शकता याच्यात हा मी बर्फ टाकलेला आहे, इतका थंड पाणी आहे. जसे हे वर येतात मटर ते काढून हे बर्फाच्या पाण्यात टाकायचे आणि तुम्ही बघू शकता म्हणजे जे वरवर आलेले आहेत तेच मटर आपण ह्या बर्फाच्या पाण्यात टाकणार आहोत. जसे ते पाण्यात गरम होतात तसे ते वर येतात आणि मग हे वर आलेले मटर आपल्याला ह्या बर्फाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण मटर हे वर आले तेवढे सगळे काढून घेतलेत या गाळणीने.
आणि इथे तुम्ही पाहू शकता मी या बर्फाच्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता या बर्फाच्या पाण्यात 10 ते 15 मिनिटासाठी या पाण्यामध्येच थंड पाण्यामध्ये ठेवून देऊया. इथे तुम्ही पाहू शकता सगळे मटर हे पातेल्यात पाण्यात तळाला जाऊन बसलेले आहेत. तर आपण ते आता याच्यानी पुन्हा ह्या चाळणीत काढून घेणार त्यांचं पाणी काढण्यासाठी. आणि जे वर तरंगले आहेत ते आपण साईडला काढून ठेवायचे, कारण ते एकतर खराब असतील किंवा कवळे असतील म्हणून ते वर तरंगलेत, बाकी सगळे तळाला जाऊन बसलेत. कारण ह्या 2-4 मटर मुळं बाकीचे आपले मटर खराब नको व्हायला म्हणून मी हे सगळे काढून घेतले. आता तुम्ही पाहू शकता एकही मटर वर पाण्यात तरंगलेला नाहीये. आता आपण हे सगळे ह्या चाळणीमध्ये काढून ठेवूया. आता ह्या मटरना आपण व्यवस्थित असे निथळून घ्यायचे आहे, पूर्ण त्याच्यातला पाणी निघला पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता की आधीपेक्षा जास्त हिरवे दिसायला लागलेत मटर. आता हे मटर मी थोडे निथळून घेतलेत. आता इथे मी एक व्हाईट कपडा टाकलेला आहे, तुम्ही दुसरं कोणताही असेल सुती कापड तर टाकू शकता. आपण याच्यावरती हे व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आणि याला आपण थोडे सुकून घेणार. आपल्याला असे ओले ओलेच भरून ठेवायचे नाहीये, त्यांना थोडंसं सुकवायचे आहेत आपल्याला. तर उन्हात न सुकवता आपण हे फॅन खाली सुकून घेणार आहोत. तुम्ही रात्रभरासाठी पण असे ठेवून देऊ शकता, म्हणजे यांच्यातला पाणी पूर्ण निघून गेला पाहिजे. तर मी हे सगळे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 2-4 तासासाठी हे मटर असे सुकून घेऊ शकता, पण इथे मी पूर्ण एक रात्रभर असेच फॅनखाली ठेवून देणार आहे. याने एकदम कडकडीत आपल्याला सुकवायचे नाही आहेत, पण त्याच्यातलं पाणी पूर्ण निघेपर्यंत सुकून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मटरमधला पूर्ण पाणी सुकलेला आहे, असे थोडेसे कोरडे झालेले आहेत. पिशव्या घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मटर भरून घ्यायचे आणि ही पिशवी पूर्ण फुल नाही भरायची, अर्ध्या अर्ध्या पिशव्याच आपल्याला ह्या भरून ठेवायच्या आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला हे मटर भरून ठेवायचे आहेत आणि ह्या पिशव्या अशा दुमडून आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत, फ्रीजमध्ये नाही फ्रीझरमध्ये. ह्या अशा करून आपल्याला हे मटर ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे मटर भरून ठेवले, करून घेतले तर तुमचे मटर मस्त चांगले राहतील. जवळजवळ 6 ते काय वर्षभर पण चांगले राहतात, पण मिनिमम 6 महिने तरी चांगले राहणार.
अशा पद्धतीने काय बनवायचं असेल, मटर जेव्हा आपल्याला मटर पाहिजे तेव्हा एक एक पिशवी आपण काढून घेऊ शकतो. म्हणजे पूर्ण सगळ्या पिशव्या फोडायची गरज नाही. तर माझी ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली किंवा नवीन काही ट्रिक आली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटत जाईल. आणि आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर ह्या वर्षी तुम्ही अशा पद्धतीने मटर आणून स्टोअर करा, कारण मटरची सीझन पण आहे आणि मार्केटमध्ये मटर स्वस्ते पण भेटतात. तर आणून नक्की या पद्धतीने करून बघा. आपण अशी एखादी मोठी पिशवी घ्यायची किंवा एखादा डबा वगैरे असेल त्याच्यात तुम्ही ठेवू शकता. तर ह्या पिशव्या अशा आपल्याला ह्या अशा दुमडून आपण ह्या मोठ्या पिशवीमध्ये अशा ठेवून द्यायच्या आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण एक एकच पिशवी काढून घेणार. सगळ्या पिशव्या आपल्याला काढायची गरज नाही. आणि या पद्धतीने आपण तुम्ही जास्त जेव्हा मटर स्वस्त असतात तेव्हा आणून अशा पद्धतीने तुम्ही हे मटर स्टोअर करून ठेवू शकता. तर जेव्हा मटरची सीझन नसेल तेव्हा पण आपल्याला मटर आपल्याकडे असणार. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन ट्रिकमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.